नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण शहरातील रेस्ट हाऊसवर आलेलो आहे आणि या शहरातील रेस्ट हाऊसवर एक पत्रकार परिषद पार पडलेली आहे. नेमकी त्या पत्रकाराचा उद्देश काय आहे तर ते त्यांच्याचपासून आपण जाणून घेऊया. तर, तर आपल्यासोबत डॉक्टर सागर वाघ आहे. डॉक्टर साहेब, तुमचं एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, काय उद्देश आहे पत्रकार परिषदचा?
अ, आपण ही पत्रकार परिषद आता अ, शिवसप्ताह अ, शिवजयंती सप्ताह आपण सुरू केलेला आहे. एकोणीस तारखेला आपण अ, बाईक रॅली घेतलेली आहे. अ, नंतर वीस तारखेला आपण स- आजच्या तारखेत आपण सामान्य ज्ञान स्पर्धा घेतलेली आहे. एकवीस तारखेला शिवछत्रपती रील स्पर्धा घेतलेली आहे आणि बावीस तारखेला शिवछत्रपती यांच्यावर वक्तृत्व स्पर्धा आणि तेवीस तारखेला आपण शिवछत्रपती चित्रकला प्रदर्शनी आणि चोवीस तारखेला आपल्याला शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील यांचं व्याख्यान आपण चोवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता घेतलेलं आहे. असा पूर्णपणे आपण यावेळेस अ, शिव फुले आंबेडकर विचार मंच याच्यातर्फे पूर्ण शिवजयंती सप्ताह आपण आता यावेळेस साजरा करतोय.
नक्कीच हे एक शहरामध्ये जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाकरता यांनी एक या ठिकाणी पत्रकार परिषद सुद्धा आयोजित केली आहे. याच कार्यक्रमात सचिव विवेक राऊत आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्यापासून जाणून घ्या. नेमकं सर काय सांगाल तुम्ही?
अ, नमस्कार. <clears throat> दरवर्षीप्रमाणे अ, आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या संकल्पनेनं हा शिव शाहू फुले आंबेडकर अ, विचार मंचच्या वतीनं आपण अ, अ, शिवसप्ताह सादर करत आहोत. अ, मागच्या वर्षी पण अतिशय अ, उत्साहात आपण शिवजयंती साजरी केली. त्याच धर्तीवर यावर्षीसुद्धा आपण शिवजयंती साजरी करत आहोत. आणि त्या शिवजयंतीचं पूर्ण जसं आता डॉक्टर सागर वाघ यांनी सांगितलं की पूर्ण सप्ताह म्हणजे आठ दिवस आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. त्या संदर्भात आपली कालची भव्य रॅली झालेली आहे आणि या पूर्ण सप्ताहाचं मुख्य आकर्षण म्हणजे बानुगडे पाटील, जे आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथमतःच चांदूर रेल्वे नगरीमध्ये येत आहे, ज्यांना आपण आतापर्यंत फक्त व्हिडिओ रील्सच्या माध्यमातून आणि यूट्यूबच्या माध्यमातून किंवा टी व्हीवर पाहिलं, तर तो वक्ता, म, तो इतका म- तेजस्वी वक्तव्य व्याख्याते आपल्या अ, शहरामध्ये पहिल्यांदाच येत आहे आणि या पूर्ण शहराला किंवा पूर्ण तालुक्याला त्यांचं व्याख्यान ऐकायला मिळणार आहे. एक सुवर्ण संधी आहे. मी या पत्रकार परिषदेच्या वतीनं सर्व अ, शिवभक्तांना, शिवप्रेमींना अ, आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. या, या व्याख्यानामध्ये नुसतेच अ, विद्यार्थी आहेत, करिअर मार्गदर्शनावर आहेत, अ, त्याच्यानंतर अनेकांना प्रेरित प्रेरणा देणारे वक्तव्यसुद्धा त्या माध्यमातून असतात. तर सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढी विनंती आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर समितीच्या वतीने करीत आहोत.
नक्कीच अनेक कार्यक्रम या शहरामध्ये सुरू राहणार आहे. त्या निमित्ताने या ठि या ठिकाणी पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आली आहे. तर बघत राहा M B news. M B न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.